धक्कादायक! 4.69 कोटींचा घोटाळा पचवण्यासाठी भ्रष्टाचाऱ्यांना अधिकाऱ्यांचे कवच, आता लोकायुक्त करणार हिशोब. पिंगाने, ता. शहादा. सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार म्हणजे जणू भ्रष्टाचाराचे कुरण झाले असून पिंगाने गावातील विकास कामांत झालेल्या तब्बल 4 कोटी 69 लाखांच्या अपहाराने सीमारेषा ओलांडली आहे. विशेष म्हणजे खुद्द मुख्यमंत्री कार्यालयाने (CMO) चौकशीचे कठोर आदेश देऊनही स्थानिक अधिकाऱ्यांनी या आदेशांना केराची टोपली दाखवत भ्रष्टाचाऱ्यांना उपहार देऊन पाठीशी घातल्याचा खळबळजनक आरोप भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यासचे जिल्हाध्यक्ष एकनाथ पाटील यांनी केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचा अपमान. मिळालेल्या माहितीनुसार पिंगाने परिसरात रस्ते आणि सार्वजनिक बांधकामांसाठी कोट्यवधींचा निधी मंजूर होता. मात्र निकृष्ट दर्जाची कामे आणि काही कामे केवळ कागदावरच उरकून शासकीय तिजोरीवर डल्ला मारण्यात आला. या घोटाळ्याचे पुरावे समोर आल्यावर मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. परंतु अर्थपूर्ण व्यवहार करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कंत्राटदारांशी साठगाठ करून या प्रकरणाची फाईल दाबून ठेवल्याने संताप व्यक्त केला जात आहे. उपहार संस्कृतीचा पर्दाफाश. एकनाथ पाटील यांनी अधिकृत पत्रकातून प्रशासकीय व्यवस्थेचे वाभाडे काढले आहेत. ते म्हणाले की, मुख्यमंत्री हे राज्याचे सर्वोच्च पद आहे. त्यांच्या आदेशाची दखल न घेणे हा लोकशाहीचा द्रोह आहे. भ्रष्टाचाऱ्यांना तुरुंगात धाडण्याऐवजी त्यांना उपहार देऊन संरक्षण देणारी ही यंत्रणा कुजली आहे. पण आता आम्ही गप्प बसणार नाही. आता थेट लोकायुक्तांच्या दरबारात एल्गार. प्रशासनाच्या या आडमुठ्या आणि भ्रष्ट धोरणाविरुद्ध आता मंदिर ट्रस्ट आणि भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यासने आरपारची लढाई पुकारली आहे. हे संपूर्ण प्रकरण आता थेट माननीय लोकायुक्त, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे नेण्याचा सज्जड इशारा पाटील यांनी दिला आहे. यात सहभागी असलेल्या एकाही भ्रष्ट अधिकाऱ्याला सोडणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. ग्रामस्थांचा रणकंद. लोक आंदोलनाची ठिणगी. या घोटाळ्याविरोधात पिंगाने गावात ग्रामस्थांची विराट बैठक पार पडली. यावेळी कैलास पाटील, शशिकांत पाटील, प्रकाश पाटील, मोहन कुलकर्णी यांसह ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. गावच्या हक्काचा पैसा चोरणाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार ग्रामस्थांनी केला असून आता या प्रकरणाची आग संपूर्ण जिल्ह्यात पसरण्याची शक्यता आहे. Emarathi News bureau.
Shri Nageshwar Mahadev मंदिर, पिंगाणे, तालुका शहादा, जिल्हा nandurbar या धार्मिक स्थळाला तीर्थाटन विकास मंत्रालय, मुंबई यांच्याकडून 4 कोटी 69 लाख रुपये मंदिर विकासासाठी मिळालेले होते.
सदर विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणात अपहार, गैरव्यवहार झालेला आहे, असे प्रत्यक्ष दर्शनी दिसते. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री सो यांच्याकडे निवेदन दिले असता त्या निवेदनानंतर मंत्रालय, सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मुंबई यांना त्या मंत्रालयाकडून आदेश मिळाला आणि त्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाने धुळे विभागीय सार्वजनिक बांधकामकडे निवेदन दिलं, तक्रार दिली आणि ते तिथून आणखी शहाद्याला आली. पण कोणत्याही अधिकाऱ्याने आपल्या नागेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये येऊन प्रत्यक्ष चौकशी केली नाही, काही केली नाही. त्या अनुषंगाने आता दिनांक 23/12/2025 रोजी माननीय मुख्यमंत्री सो यांच्याकडे सविस्तर जे झालेला इतिहास निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. सदरू शासनाने या निवेदनावर दखल न घेतल्यास, गैरव्यवहार भ्रष्टाचार आळा न घातल्यास माननीय लोकायुक्त सो महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडे, यांच्या न्यायालयात न्याय मागणीसाठी तक्रार करण्यात येईल, असे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन नंदुरबार जिल्हा यांच्याकडून निवेदन सादर करण्यात, मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या मंदिरामध्ये सदरू या निवेदन इस्टिमेटनुसार पाण्याची टाकी, पाण्याची सोय नाही, स्वच्छता गृह नाही, विजेची सोय नाही. आज इथे या मंदिरामध्ये नर्मदा परिक्रमावाले दरवर्षी हजारो भाविक इथे येत असतात आणि त्यांची सोय आपल्या या नागेश्वर महादेव मंदिरामध्ये या महादेव मंदिराचे विश्वस्त मंडळ त्यांची जेवण राहण्याची सोय करीत असतात. अशा पवित्र स्थानावरती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, याची चौकशी होणं गरजेचे आहे, हे जनतेच्या हितासाठी आहे. तसेच या भवन बांधलेले कोणत्या शासनाच्या निधीमधून करण्यात आले त्याचे कोणतीही माहिती या भवनामध्ये लिहिलेली नाही. तसंच माहिती बोर्ड या काम एवढी झालेली आहेत, या झालेल्या कामाचे माहिती बोर्ड लावण्यात आले नाही. हे एक लबाडी चोरी लपवण्यासाठी केलं आहे काय, अशी आम जनतेमध्ये शंका व्यक्त केली जात आहे. तसेच या भवन बांधलेले कोणत्या शासनाच्या निधीमधून करण्यात आले त्याचे कोणतीही माहिती या भवनामध्ये लिहिलेली नाही. तसंच माहिती बोर्ड या काम एवढी झालेली आहेत, या झालेल्या कामाचे माहिती बोर्ड लावण्यात आले नाही. हे एक लबाडी चोरी लपवण्यासाठी केलं आहे काय, अशी आम जनतेमध्ये शंका व्यक्त केली जात आहे.
हा? हो. नाही, नाही, ते नाही काय, ते आघाडी ते अलग आहे. आई आई अधुरी काही पूलवाला आहे, नंतर ते करेल. त्यांनी जे काम हे जे संरक्षण भिंत नदीच्या बाजूला व पूर्व बाजूला हे संरक्षण भिंत ही जुने जे बांधकाम होते त्या बांधकामावरती ती 3 फूट वरती काम केलेलं आहे आणि बिल संपूर्ण जे बांधकामाचे बिल काढण्यात आलेली आहे. तसंच एवढ्या फार भ्रष्टाचाराबाबत शासकीय यंत्रणेकडे लेखी निवेदन देऊन कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मुख्यमंत्र्याकडे निवेदन देऊनही कोणतीही दखल घेतली जात नाही. ते शोकांतिका आहे की आज धार्मिक स्थळ नाही तर आम जनतेची काय परिस्थिती असेल, हे विचार करण्यासारखी परिस्थिती आहे.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.